नमस्कार, जैन इरिगेशनतर्फे आपले हार्दिक स्वागत आहे. गेल्या 4 वर्षापासून जैन इरिगेशन हे शेतकऱ्यांसाठी हे एक्झिबिशन शेतकरी मेळावा हा आयोजित करत आहे आणि हे जैन इरिगेशनचं आयोजनाचं चौथं वर्ष आहे. या शेतकरी मेळाव्यात शेतकऱ्यांसाठी आधुनिक तंत्रज्ञान वापरून शेती कशी करता येईल याबद्दल सर्व पिकांवर माहिती आणि लाईव्ह डेमो हा आपण लावलेला आहे प्रत्येक पिकाचा. आता इथं ज्या ठिकाणी मी आपल्याला दाखवत आहे, ह्या इथं आपण कॉफी हे या रोपाविषयी मी आपल्याला थोडक्यात माहिती देणार आहे. तर हे कॉफीचं रोप आहे, जैन टिश्यू कल्चरचं कॉफीचं रोप. जैन टिश्यू कल्चरचं कॉफीचं रोप आपण भारतामध्ये पहिल्यांदाच कॉफी बोर्ड बँगलोर यांच्या कोलॅबरेशनने आपण हे टिश्यू कल्चरचं रोप बनवलेलं आहे. तर हे शेतकऱ्यांसाठी जनरली साऊथ इंडियामध्ये केरळ, कर्नाटक ह्या भागामध्ये याची लागवड केली जाते. पण पारंपरिक पद्धतीने ती शेतकरी लोक कॉफीचं उत्पादन घेत होते, पण जैन इरिगेशनने त्यांना टिश्यू कल्चरच्या माध्यमातून हे रोप उपलब्ध करून दिलं, जेणेकरून त्या पिकात मधून जे उत्पन्न येईल ते लवकर येईल आणि एकसारख्या प्रमाणात येईल. तर हे या कॉफीमध्ये दोन व्हरायटीज आम्ही टिश्यू कल्चरमध्ये प्रोडक्शन युनिटमध्ये प्रोड्यूस केल्या, एक अरेबिका आणि एक रोबुस्टा, अशा दोन व्हरायटीज आपण शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहे. ही जी आपण कॉफीची उत्पादनं दोन व्हरायटीज शेतकऱ्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहे, ह्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या वेळेची बचत होणार आहे. टिश्यू कल्चर म्हणजे च्या माध्यमातून आपण clean planting material, disease free planting material हे शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलं आहे. ट्रॅडिशनल पद्धतीने असं होत होतं की त्यात मर जास्त होत होती आणि गॅप शेतामध्ये पडत होता इतर पूर्ण झाडांमध्ये. तर टिश्यू कल्चर वापरल्यामुळे आपल्याला एकसारखं रोप हे लागवडीसाठी उपलब्ध होणार आहे आणि एक वर्ष ह्या रोपाचं वय असून या माध्यमातून शेतकऱ्याचं जे उत्पन्नाचा वेळ आहे, उत्पन्न येण्याचा, तो वाचणार आहे.
आज तुम्ही जैन इरिगेशनला भेट दिलेली, कुठून आले आणि तुम्ही आता काय बघितलं ते बद्दल?
नमस्कार, आम्ही नाशिकवरून आलेलो आहे आणि इथं प्रदर्शनाला आलो आहे. आमच्याकडे डाळिंब आणि द्राक्षाची मेन शेती आहे. न इथं आल्यानंतर आम्हाला कॉफीबद्दल सरांनी माहिती दिली. खूप छान वाटली माहिती त्यांची.
काय वाटलं तुम्हाला त्या रोपं बघून?
हां, रोपं वगैरे छान आहे आणि नाशिक जिल्ह्यात लावायला काही अडचण नाही. म्हणजे ते सरांनी जे सांगितलं त्याला किती टेम्परेचर वगैरे लागतं ते 38पर्यंत आहे. आमच्याकडे उन्हाळ्यात मे महिन्यात जातं 41-42पर्यंत, पण मग लावायला काही प्रॉब्लेम नाही असं प्रयत्न करायला.
जे मी तुम्हाला दाखवतोय हे कॉफीचं रोप आहे आणि हे टिश्यू कल्चरचं आहे. टिश्यू कल्चरमध्ये आपलं केळी, डाळिंब, काळी मिरी, बटाटा आणि कॉफी या पिकांचं आपण रोप बनवतो टिश्यू कल्चरचं आणि शेतकऱ्यांना उपलब्ध करून देत असतो.